दिव्याताईचं नाव आहे साऱ्या भागात, गंगा विकासाची ती येणार घरात.
आपल्या रामेश्वर आणि स्वामेश्वर तरुण मंडळाच्या वतीनं आयोजित केलेला आहे आणि आपल्यासाठी आज क्षण आनंदाचा खेळ पैठणीचा हा कार्यक्रम. जर तुम्हाला वाटत असेल की यांच्यामुळं आपल्या आयुष्यामध्ये आनंदाचे क्षण आलेत, हे आनंदाचे क्षण आलेत ना तुमच्या आयुष्यात, कुणा कुणाला वाटतं की आनंदाचे क्षण आले, टाळ्या वाजवा बरं. मग मला सांगा, ज्यांच्यामुळं आज हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होतोय तर त्यांच्या आयुष्यात सुद्धा आनंदाचे क्षण आले पाहिजे का नाही? आले पाहिजे ना? मग ते कुणामुळे येणार? तुमच्यामुळे येणार, बरोबर की नाही? मग तुम्ही सर्वांनी ज्यांनी आमच्या आयुष्यात आनंदाचे क्षण आणले त्यांनी प्रत्येकाला देवाला प्रार्थना करायची की हे देवा, ज्या दिव्याताईंच्या इच्छा आकांक्षा असतील त्या तुम्ही पूर्ण करा, आम्ही ताईंच्या पाठीमागे उभा राहतोय. कारण तुम्ही आज लाडक्या बहिणी आहेत का नाही? तुम्ही कुणाच्या आहात? कुणाच्या लाडक्या बहिणी आहेत तुम्ही? महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री, त्यांच्या तुम्ही आज लाडक्या बहिणी आहात आणि एका लाडक्या बहिणीच्या पाठीमागं या सगळ्या लाडक्या बहिणींना उभं राहायचंय. उभं राहणार ना?
मतदार बंधू भगिनीनो ऐका, आपले उमेदवार दिव्याताई बरे का. आता विचार तुम्हीच करायचा, आपल्या ताईला निवडून आणायचा. मतदार बंधू भगिनीनो ऐका, आपल्या उमेदवार दिव्याताई बरे का. आता विचार तुम्हीच करायचा, दिव्याताईला निवडून आणायचा. हम्म, प्रगतीसाठी आणि उन्नतीसाठी आपल्या दिव्याताई आहे आपल्या गावासाठी. प्रगतीसाठी उन्नतीसाठी दिव्याताई आपल्या आहेत प्रभागासाठी. दिव्याताईंना आपण सगळे निवडून आणायचं. मतदार बंधू भगिनीनो ऐका, आपल्या उमेदवार दिव्याताई बरे का. आता विचार तुम्हीच करायचा, आपल्या ताईला निवडून आणायचा, लाडक्या ताईला निवडून आणायचा, आपल्या ताईला निवडून आणायचा, लाडक्या ताईला निवडून आणायचा.
क्या बात आहे. तुमचं प्रेम या टाळ्यांच्या माध्यमातूनच कळालं की ताईंवरती किती आहे. मला सांगा, मी तुम्हाला सांगितलं आपण देवाला प्रार्थना करायची, पण देवाने तर ताईंच्या पाठीमागे आशीर्वाद हा देव देणारच आहे. तुम्ही किती जणी आहात ज्या ताईंना आशीर्वाद देणार आहेत? दोन्ही हात वरती करून दाखवा. ताई, हा तुमच्या पाठीमागे आशीर्वाद आहे. आणि मी जास्त वेळ न घेता ताईंना विनंती करणार आहे की ताई, आपण दोन शब्द आपल्याच परिवारातल्या महिलांशी या ठिकाणी संवाद साधायचा आहे.
नमस्कार, मी चांबळेगावची सून नाही तर तुमची लेक आहे, एवढंच लक्षात ठेवा. आणि तुमचा आशीर्वाद माझ्यासोबत राहू द्या.
धन्यवाद.
अं, हे जो कार्यक्रम आहे तो आपण कार्यक्रम संपन्न करतोय, पण ताईंच्या पाठीमागं आपल्याला का उभं राहायचंय? तर ताईंच्या पाठीमागं आपल्यासाठी, ह्या ताई ज्या आहेत दिव्याताई, ह्या आपल्यासाठी या ठिकाणी इलेक्शनमध्ये उभ्या राहत आहेत, उमेदवार म्हणून उभ्या राहत आहेत आणि त्यांच्याकडून हक्काने काम आपल्याला करून घ्यायचंय म्हणून ताईंच्या पाठीमागं उभं राहायचंय. सुंदर असं हे गाणं या ठिकाणी सादर करतोय.
आहो दिव्यताईच, आपल्या लाडक्या ताईच, दिव्यताईच नाव आहे साऱ्या भागात. दिव्यताईच नाही, दिव्यताईच नाव आहे साऱ्या भागात. गंगा विकासाची येणार घरा घरात. दिव्यताईच नाव आहे साऱ्या भागात. गंगा विकासाची येणार घरा घरात. जरा टाळ्या वाजवू द्या ताईंसाठी सर्वांनी जोरात. दिव्यताईचं नाव आहे साऱ्या भागात. गंगा विकासाची येणार घरा घरात. गंगा विकासाची येणार घरा घरात.
टाळ्या सगळ्यांच्या जोरात.
ओ, आपल्या गावाचा विकास करणार, गोरगरिबासाठी लढणार. गावाचा विकास करणार, गोरगरिबासाठी लढणार. दिव्यताईच, लाडक्या ताईच, दिव्यताईच नाव आहे साऱ्या भागात. गंगा विकासाची येणार घरा घरात. गंगा विकासाची येणार घरा घरात. गंगा विकासाची येणार आपल्या गावात. गंगा विकासाची येणार घरा घरात.
क्या बात आहे. एकदा स्वतःसाठी जोरात टाळ्या वाजवा. आणि हे बघा.